जो विषय आहे हा इतका खोलवर शिकण्याची आवश्यकता का आहे? कारण आपल्याला याच्यावरती विजय प्राप्त करता यावा. आता हेवा हा आपण आपल्या भावाचा, बहिणीचा, आपल्या शेजाऱ्याचा, आपल्या मित्राचा, मैत्रिणीचा किंवा आपले जे आप्तजन आहे त्यांच्या त्यांचा किंवा जे आपल्याबरोबर काम करतात त्यांचा आपण हेवा करत असतो. आणि हेवा हा ज्या वेळेला आपण करतो ना, तर तो आपल्याला आपल्याच लोकांपासून जे आहे तो तोडत असतो. आणि कशा प्रकारे ह्या गोष्टी आपल्या जीवनामध्ये हेव्याच्या माध्यमातून प्रवेश करतात आणि नातेसंबंधावरती त्याचा जो काही चुकीचा प्रभाव आहे तो होतो, हे आपण ह्या विषयामध्ये काय करणार आहोत, कव्हर करणार आहोत. तर आपला आजचा विषय हा आहे, हेवा कशा प्रकारे आपलेच वाईट करत असतो, हा आपला आजचा विषय आहे. आणि आजच्या विषयातला जो पहिला सब मुद्दा आहे तो लिहून घ्या. हेवा आपल्या अंतःकरणात कडूपणा आणतो. मुद्दा क्रमांक एक टाका, हेवा आपल्या अंतःकरणामध्ये कडूपणा आणतो. आता जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीचा हेवा करू लागतो जो आपल्या जवळच असतो किंवा ज्याला आपण चांगल्या प्रकारे ओळखत असतो, त्या व्यक्तीचा हेवा जेव्हा आपण करू लागतो, आता कोणत्या कारणामुळं आपण त्याचा हेवा करत आहोत, अशी वेगळी अशी अनेक कारणं आहेत. ठीक आहे, अशी अनेक कारणं आहेत, त्या सर्व कारणांवर आपण जाणार नाही. पण ज्या पण कारणामुळं आपण त्या व्यक्तीचा हेवा करू लागतो ना, तर तो हेवा आपलं जे अंतःकरण आहे त्या व्यक्ती संबंधी कडूपणाने भरत असतो. परत सांगतो, आता ब्रदर सुभाष ह्यांच्या जर मला हेवा येत आहे किंवा मी यांचा हेवा करत आहे, तर मी माझ्या स्वतःचं जे काही अंतःकरण आहे ना त्यांच्या प्रती कडूपणाने भरत आहे. तर अशा प्रकारचं कडूपणाने भरलेलं अंतःकरण ज्या वेळेला हेवा तयार करतो किंवा कडूपणाने अंतःकरण भरून टाकतो, त्या वेळेला आपल्या स्वतःच्या वैयक्तिक जीवनावरती त्याचा जो परिणाम आहे तो भयंकर होत असतो. आणि नीतिसूत्राचं पुस्तक चौदावा अध्याय आणि वचन तीस आपण वाचतो ना, तर नीतिसूत्रेकार अतिशय स्पष्टपणे आपल्याला हेवा केल्यामुळं आपलं अंतःकरण हे कडूपणाने भरतं आणि कडूपणा हा आपल्या वैयक्तिक जीवनावरती फार भयानक असा जो परिणाम आहे तो करत असतो. या संदर्भात काही महत्त्वाची गोष्ट सांगताना दिसत आहे. आणि कोणीतरी नीतिसूत्रेचं पुस्तक चौदावा अध्याय आणि वचन तीस वाचण्यासाठी मला मदत करा.
शांत अंतःकरण देहाचे जीवन आहे, पण मत्सराने हाडे कुजतात.
Very good. बघा, नीतिसूत्रेकार जो आहे ना तो आपल्याला हेव्याचे जे काही दुष्परिणाम आहेत ते समजून सांगताना दिसून येत आहे. आणि ह्या ठिकाणी देवाचं वचन अतिशय स्पष्टपणे आपल्याला हे सांगतं की ज्या वेळेला आपण एखाद्याचा हेवा करतो त्यावेळेला आपण आपल्या स्वतःवरती कोणत्या प्रकारचे दुष्परिणाम करून घेत असतो, तर ते दुष्परिणाम ह्या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. हेव्यामुळं आपली जी काही हानी आहे ती होत असते किंवा आपली जी काही हाडं आहे ना ती कुजत असतात. लक्ष द्या, मला तुम्हाला आजच्या विषयातून हे सांगायचं आहे की ज्या वेळेला आपण आपल्या ओळखीच्या लोकांचा हेवा करतो त्यावेळेला तो हेवा आपल्याला त्या लोकांप्रती कडूपणाने जे आहे ते भरत असतो. आणि आपण जर त्या लोकांप्रती कडूपणाने भरलो तर आपण आपल्या स्वतःच्या जीवनावरती स्वतःचे हानिकारक स्वतःच्या जीवनावरती हानिकारक असे जे परिणाम आहे ना ते करून घेत असतो. आणि कोणत्या कोणत्या भागामध्ये आपल्याला हानिकारक परिणामांना सामोरे जावं लागतं ते कारण अनेक आहेत. जर पहिलं कारण जर बघितलं तर आपण त्या व्यक्तीप्रती रागाने भरत असतो, त्या व्यक्तीप्रती आपल्या मनामध्ये मत्सर जो आहे तो येत असतो, त्या व्यक्तीबरोबर आपण प्रतिस्पर्धा जी आहे ती करू लागतो, त्या व्यक्तीला आपण कधीही जे आहे ना चांगले विचारसरणीतून जे आहे ते बघत नाही, त्या व्यक्तीबरोबर आपले जे नाते संबंध असतात ना ते कुठंतरी कमकुवत जे आहे ते त्याचा हेवा करत असल्या कारणामुळे आपण करून घेत असतो. आणि म्हणून लक्ष द्या, हेवा ज्यावेळेस आपण करतो ना त्यावेळेला आपण आपल्या स्वतःचंच वाईट करत असतो हे आपल्याला समजणं फार गरजेचं आहे. आणि पवित्र शास्त्रामध्ये एका भावाने दुसऱ्या भावाचा हेवा केला.
एका भावाने दुसऱ्या भावाप्रती आपलं जे अंतःकरण आहे ना अतिशय कडूपणाने जे आहे ते भरलेलं होतं आणि त्या कडूपणामुळं त्या भावाने आपल्या भावाचा जो आहे ना आपण पाहतो की वध केला त्या ठिकाणी, त्याला मारून टाकला त्या ठिकाणी. बघा, ज्यावेळेला आपण उत्पत्तीचे पुस्तक चौथा अध्याय आणि पाच ते आठ वचन काढतो ना, उत्पत्ती चौथा अध्याय आणि पाच ते आठ वचन आपण वाचू. आणि ह्या ठिकाणी बघा, हेव्यामुळं कशा प्रकारे एका भावाचं अंतःकरण हे कडूपणाने भरलं गेलं आणि त्या कडूपणामुळं त्याने आपल्या भावासोबतचं जे काही नातं आहे ते कशा प्रकारे संपवलं हे आपण शिकत आहोत. कोणतरी वाचा तेव्हा ठिकाणी वचन, उत्पत्ती चौथा अध्याय पाच.
पण काईन व त्याचे अर्पण यांचा त्याने आदर केला नाही हे पाहून काईन संतापला व त्याचे तोंड उतरले. तेव्हा परमेश्वर काईनास म्हणाला, तू का संतापलास? तुझे तोंड का उतरले? तू बरे केले तर तुझी मुद्रा प्रसन्न होणार नाही काय? पण तू बरे केले नाही तर दाराशी पाप टपूनच आहे, त्याचा रोख तुझवर आहे, करिता तू त्यास दाबात ठेव. मग काईनाचे त्याचा भाऊ हाबेल याशी बोलणे झाले आणि असे झाले की ते दोघे शेतात असता कायनाने आपला भाऊ हाबेल याजवर चालून जाऊन त्यास ठार केले.
Yes, very good. आता ह्या संपूर्ण वृत्तांतामध्ये आपण काय पाहतो की एक भाऊ दुसऱ्या भावाचा हेवा करत आहे आणि कोणत्या कारणामुळे तो हेवा करत आहे ते देखील ह्या ठिकाणी ते कारण दिलेलं आहे. लक्ष द्या, ज्या वेळेला आपण आपल्या ओळखीच्या लोकांचा हेवा करू लागतो त्या वेळेला तो हेवा आपलं जे काही नातं आहे त्यावरती सर्वात अगोदर जे आहे ना हल्ला करत असतो आणि इथपर्यंत तो हल्ला करतो की ते नातं जे आहे ते तुटावं किंवा त्या नात्यामध्ये जे आहे ना काहीतरी अशा गोष्टी घडाव्या ज्या देवाला मुळीच अपेक्षित नाहीये. आणि ह्या ठिकाणी एक भाऊ दुसऱ्या भावाचा हेवा करत आहे. एक भाऊ हा दुसऱ्या भावाचा इथपर्यंत हेवा करत आहे की त्याच्या साहाय्याने, त्या हेव्याच्या साहाय्याने तो त्याला ठार मारतो. लक्ष द्या, हेवा करणं चांगली गोष्ट नाहीये आणि हेवा हा देव ज्याला माहिती आहे त्या व्यक्तीने मुळीच करू नये, कारण हेवा हा आपल्याला एकमेकांशी नाते संबंध अधिक मजबूत करण्याच्या अनुषंगातून आपल्या जीवनामध्ये कार्य करताना आपल्याला दिसत नाही. तर ज्या वेळेला आपण एखाद्याचा हेवा करतो त्यावेळेला आपण आपल्या स्वतःचं अंतःकरण हे त्या व्यक्तीप्रती कडूपणाने भरत असतो आणि जेव्हा आपलं अंतःकरण त्या व्यक्तीप्रती कडूपणाने भरतो त्यावेळेला सर्वात जास्त त्याचे जे परिणाम आहे ते आपल्या स्वतःवरती होतात आणि आपल्यावर जे परिणाम होतात ना ते आपल्या नाशाचं कारण ठरतात, ते आपलं जीवन उद्ध्वस्त करायचं कारण ठरतात. आणि म्हणून हेवा करून आपण कधीही आपलं जे अंतःकरण आहे ना ते कडूपणाने भरू नये. दुसरा मुद्दा, मुद्दा क्रमांक दोन लिहा, हेवा मनुष्याला शत्रुत्वामध्ये ढकलतो. मुद्दा क्रमांक दोन लिहा, हेवा मनुष्याला शत्रुत्वामध्ये ढकलतो. आता ज्या वेळेला आपण एखाद्याचा हेवा करतो तर तो हेवा आपल्याला त्या व्यक्तीचं शत्रू जे आहे ते बनवत असतो. आणि पवित्र शास्त्र ज्या वेळेला आपण बारकाईने वाचतो तर पवित्र शास्त्रामध्ये आपल्याला हेव्या संदर्भात अनेक गोष्टी पाहायला भेटतात. आणि हेवा हा खऱ्या अर्थाने आपल्या जीवनामध्ये आपल्याला आपल्या ओळखीच्या लोकांचं शत्रू बनवत असतो हे आपल्याला समजणं फार गरजेचं आहे. आणि आज अनेक लोक ज्यांना हेव्याचे जे काही डावपेच आहे माहिती नाहीये त्यांनी हेवा केला आणि हेव्याने त्यांना त्यांच्याच ओळखीच्या लोकांचं किंवा त्यांच्याच नातेवाईकांचं शत्रू जे आहे ते बनवून ठेवलेलं आहे. आणि बघा वचन ज्यावेळेस याकोबाचं पत्र तिसरा अध्याय आणि वचन सोळा आपण वाचतो ना तर याकोब अतिशय स्पष्टपणे आपल्याला हे सांगताना दिसतो की जिथं हेवा व स्वार्थ असतो ना तिथं भांडणं आणि सर्व प्रकारच्या वाईट गोष्टी ज्या आहे ना त्या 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 ठिकाणी होत असतात. बघा याकोबाचं पत्र तिसरा अध्याय आणि वचन सोळा काय म्हणत आहे.
कारण जेथे मत्सर व तट पाडण्याचा स्वभाव आहे तेथे अव्यवस्था व प्रत्येक कुकर्म आहे.
व्हेरी गुड. अतिशय स्पष्टपणे ह्या ठिकाणी आपल्याला हे समजून येतं की जिथं हेवा आहे, जिथं स्वार्थ आहे त्या ठिकाणी भांडणं जे आहे ना ते उत्पन्न होतात.
किंवा आणखीन थोडं पुढे जर गेलो तर सर्व प्रकारच्या जे काही वाईट गोष्टी आहेत ना ते त्या ठिकाणी घडत असतात. आणि ह्या घडण्याच्या मागचं एकमेव कारण काय आहे माहिती का? तो आहे हेवा. हेवा ज्या वेळेला आपण आपल्या ओळखीच्या लोकांसंदर्भात करत असतो त्यावेळेला तो हेवा आपल्याला त्या लोकांचा शत्रू बनवत असतो. आणि इथपर्यंत तो हेवा आपल्याला त्यांचा शत्रू बनवतो की आपण त्यांच्याबरोबर वादविवाद घालतो, आपण त्यांच्याबरोबर वाटल त्या सर्व प्रकारच्या वाईट गोष्टी ज्या आहे ना त्या करायला तयार होऊन जातो. म्हणजे इतकं भयानक आहे हेवा करणं. आणि पवित्र शास्त्र ज्या वेळेला आपण उत्पत्ती पुस्तक सदतीसावा अध्याय आणि अकरा वचन आणि अठ्ठावीसावं वचन वाचतो ना, तर ह्या अध्यायामध्ये एका भावाचा दुसऱ्या भावांनी हेवा केला. आणि बघा, हेवा हा न केवळ ओळखीच्या लोकांमध्ये शत्रुत्व निर्माण करतो, पण हेवा हा रक्ताच्या नात्यामध्ये देखील शत्रुत्व निर्माण करतो. हेवा हा न केवळ ओळखीच्या लोकांबरोबर वादविवाद घालण्याकरता प्रवृत्त करतो, पण हेवा हा रक्ताच्या नात्यांबरोबर देखील वादविवाद घालण्याकरता काय करतो माहिती का, आपल्याला प्रवृत्त करतो, आपल्याला उकसवत असतो. आणि बघा, उत्पत्तीचं पुस्तक सदोतीसावा अध्याय ज्यावेळेस आपण वाचतो ना, तर वचन अकरा आणि वचन अठ्ठावीस कोणीतरी वाचा.
त्याचे भाऊ त्याचा हेवादेवा करू लागले, पण त्याचे म्हणणे बापाने मनात ठेवले.
आणि वचन सदोतीस अठ्ठावीस सॉरी अठ्ठावीस.
ते मिद्यानी व्यापारी जवळून चालले चालले तेव्हा त्यांनी योसेफास त्या खड्ड्यातून ओढून बाहेर काढिले आणि त्या इश्माएली लोकांस वीस रुपयास विकून टाकिले. ते योसेफास मिसर देशात घेऊन गेले.
Very good. आता बघा, वचन अकरा काय सांगत आहे की त्याच्या भावांनी त्याचा हेवा केला. त्याच्या लक्ष द्या, हेवा करणारे कोण आहे? ओळखीचे लोक आहे का? शेजारचे लोक आहे का? क्लासमेट आहे का? एका ठिकाणी काम करणारे आहे का? नाही, रक्ताचं नातं आहे. सख्खे भाऊ ह्या ठिकाणी आपण पाहतो की दुसऱ्या भावाचा हेवा करत आहे. आणि त्या हेव्याने काय केलं माहिती का? त्या हेव्याने त्या भावांना इथपर्यंत उकसवलं की त्याचं वाईट करावं. आणि त्यांनी त्याचं वाईट केलं देखील, कारण वचन स्पष्टपणे सांगत आहे की त्याने योसेफाला बघा कुठून वर काढलं, खड्ड्यातून.
म्हणजे हेव्याने भावांना उकसवलं त्याला खड्ड्यामध्ये टाकून देण्याकरता. हेव्याने भावांना उकसवलं त्याला जे मिद्यानी व्यापारी आहे ना त्यांना विकून टाकण्याकरता, आणि त्याने त्याला विकलं देखील. आज हेवा जास्तीत जास्त काय करतो माहिती का? आपल्याला दुसऱ्यांचं शत्रू बनवून त्यांना इथपर्यंत त्रास देण्याकरता उकसवतो, जी अपेक्षा देवाने कधी आपल्याकडून ठेवलेली नसते. विचार करा, आपल्याला ह्या वर्तमान समयामध्ये अनेक गोष्टी शिकण्याकरता परमेश्वर देवाने वेगवेगळ्या विषयातून जे आहे ना चालवलेलं आहे. आणि देवाची अशी इच्छा आहे की तुम्ही प्रत्येक विषयामध्ये जे आहे ना परिपूर्ण असावा, तुम्हाला प्रत्येक विषय जो आहे ना तो कळावा. ह्या ठिकाणी भाऊ भावाचा हेवा करत आहे आणि त्या हेव्याने भावांना उकसवलं, शत्रुत्व जे आहे ना ते करण्याच्या अनुषंगाने. आणि म्हणून हेवा चांगला नाहीये. हेवा हा केवळ आणि केवळ स्वतःचा स्वार्थ पाहतो. हेवा हा केवळ आणि केवळ भांडण उत्पन्न करतो. हेवा हा केवळ आणि केवळ सर्व प्रकारच्या वाईट गोष्टींना जन्म देतो आणि आपल्याद्वारे ह्या सर्व गोष्टी होऊ नये अशी देवाची आपल्याकडनं इच्छा आहे, अपेक्षा आहे. आणि म्हणून आपण आपल्या स्वतःला सांभाळणं फार गरजेचं आहे, कारण हेवा आपलं अंतःकरण आपल्या नातेवाईकांप्रती कडूपणाने भरतो. हेवा आपलं अंतःकरण जे आहे ना आपल्या नातेवाईकांप्रती जे आहे ना मत्सराने, रागाने, टट फुटीने हो या सर्व दुसऱ्यांनी भरतो. हेवा हा आपल्याला आपल्याच नातेवाईकांचं शत्रू जे आहे ते करत असतो. हेवा हा आपल्याला आपल्याच लोकांचं वाईट करण्याकरता जे आहे ना प्रवृत्त करत असतो. हे आपल्याला समजणं फार गरजेचं आहे. बघा, वचन सांगतं की भावांनी भावाचा हेवा केला आणि इथपर्यंत हेवा केला की त्याला खड्ड्यात टाकून दिला. इथपर्यंत हेवा केला की त्याने त्याला गुलाम म्हणून विकून टाकलं मिद्यानी लोकांना, जे व्यापारी आहेत त्यांना, स्वतःच्या फायद्यासाठी. आणि म्हणून हेवा करणं चांगलं नाहीये. ही गोष्ट आपल्याला समजणं फार गरजेचं आहे. हेव्यामुळं आपण आपलं स्वतःच जे आहे ना नुकसान करून घेत असतो, हे आपल्याला समजणं फार गरजेचं आहे. तिसरा मुद्दा, मुद्दा क्रमांक तीन लिहा. मुद्दा क्रमांक तीन, हेवा मनुष्याची शांती हिरावून घेतो.
ज्या वेळेला आपण एखाद्याचा हेवा करतो त्यावेळेला तो हेवा आपल्या जीवनामध्ये असलेली जी काही शांती आहे, जो काही आनंद आहे तो हिरावून घेतो आणि आपल्या जीवनामध्ये आपण जास्तीत जास्त हेवा करून अशांततेमध्ये जीवन व्यतीत करावं या अनुषंगाने आपल्या जीवनामध्ये हेवा जो आहे ना काम करायला सुरुवात करत असतो. आणि बघा, वचन स्पष्टपणे सांगतो, उपदेशकाचे पुस्तक चौथा अध्याय आणि वचन चार ज्यावेळेस आपण वाचतो ना, तर कशा प्रकारे आपल्या अंतःकरणातली जी शांती आहे ती हिरावून घेतल्या जाते हेव्याच्या द्वारे, हे आपण समजून घेणार आहोत. उपदेशकाचं पुस्तक सातवा अध्याय, सॉरी चौथा अध्याय आणि चौथं वचन पहा.
सर्व चढाओढींमुळे होतात. हाही व्यर्थ व वायफळ उद्योग होय.
Very good. बघा, वचन अतिशय स्पष्टपणे ह्या ठिकाणी हे सांगत आहे, आणि मी पाहिले की सर्व श्रम, कष्ट, सर्व कारागिरीचे प्रत्येक काम असे आहे की त्यामुळे मनुष्याच्या शेजारी त्याचा हेवा करतो. हेही व्यर्थ व वाऱ्याच्या मागे लागणे असे आहे. आणि आज जर तुम्ही बघितलं तर जास्तीत जास्त माणसाच्या जीवनातली शांती ही हरवून जाण्याच्या मागचं कारण जर काय आहे तर ते आहे हेवा. आज कॉम्पिटिशनच्या समयामध्ये जीवन जगत असताना माणूस हा सर्वात जास्त हेवा करतो. जर आणि तर त्यांचा बिझनेस चांगला चालू आहे आणि मी पण त्यांच्या बिझनेसमध्येच त्यांच्यासारखा बिझनेस करत आहे, एकाच दिवशी आम्ही त्या बिझनेसमध्ये सामील झालो, पण त्यांचा बिझनेस हा माझ्यापेक्षा चांगला उत्तम चालू असल्या कारणामुळं त्या गोष्टी माझ्या कानावर येतात आणि त्यांचं जे सक्सेस आहे, त्यांची जी मेहनत आहे, त्यांचं बिझनेस करण्याची जी काही पद्धत आहे ती माझ्याकडे नाही आहे, पण त्यांना जे यश मिळालेलं आहे त्या यशामुळे मी त्यांचा हेवा करू लागतो.
आणि हा हेवा मला काय करतो माहिती का, माझ्या जीवनामध्ये जी शांती असते ना ती काय करतो माहिती का, तो हिरावून नेतो. आणि मग मी टेन्शन घेतो की माझा बिझनेस का चालत नाही, मला यश का मिळत नाही. आम्ही दोघांनी ते एकाच दिवशी बिझनेस जॉईन केला, आम्ही दोघांनी पण मेहनत घेतली, पण का? अशा प्रकारे माझ्या जीवनातली शांती निघून गेल्यानंतर मी विचार करत राहतो आणि जेवताना तो विचार, बिझनेस करताना तो विचार, कुणाशी बोलताना तो विचार, झोपताना तो विचार. म्हणजे आता माझ्या जीवनात जी शांती होती ना या अगोदर, ती आता राहिलेली नाहीये. आता ती शांती मी आणि त्यांचा करत असलेल्या हेव्यामुळे काय झालं माहिती का, माझ्या जीवनातून निघून गेली. लक्ष द्या, हेवा काय करतो माहिती का, हेवा हा आपल्याला जे आहे ना अशांततेने भरत असतो. हेवा आपल्याला अशांततेने जे आहे ते भरत असतो. पवित्र शास्त्रामध्ये ज्या वेळेला आपण पहिले शमूएल अठरा अध्याय आणि आठ ते नऊ वचन आपण वाचतो ना, तर ह्या अध्यायामध्ये आपण पाहतो की शाऊल राजा आहे आणि शाऊल राजाने दाविदाचा हेवा केला. शाऊल राजाला आवडलं नाही, दाविदाची लोक वाहवा करत होते. दाविदाचे जे काम आहे ना ते अतिशय आपण पाहतो की यश पूर्ण झालेलं हे शाऊलाला आवडलं नाही आणि शाऊल त्या ठिकाणी दाविदाचा हेवा करू लागला. आणि शाऊलाने दाविदाचा हेवा केला असल्या कारणामुळं शाऊलाचं जे राज्य आहे ना ते अस्थिर झालं आणि त्याच्या जीवनातली जी काही शांती आहे ना ते निघून गेली. त्याच्या जीवनातली जी काही शांती आहे ना ती काय झाली म्हणजे निघून गेली. आणि ती का निघून गेली? कारण त्याने दाविदाचा हेवा केला. कारण त्याने दाविदाचा हेवा केल्यामुळं त्याच्या जीवनातली शांती जी आहे ती निघून गेली, त्याचं राज्य जे आहे ते अस्थिर झालं. बघा वचन काय सांगत आहे. पहिले शमूएल आपण काढू, पहिले शमूएल अठरावा अध्याय आपण काढू आणि आठ ते नऊ वचन आपण वाचू. पहिले शमूएल अठरावा अध्याय आणि आठ ते नऊ वचन पहा.
हे ऐकून शौलाला फार क्रोध आला. हे त्याचे शब्द त्याला आवडले नाहीत. तो म्हणाला, त्यांनी दाविदाला लाखाचे यश दिले व मला केवळ हजारांचे यश दिले. राजा वाचून त्याला आणखी काय मिळायचे राहिले? त्या दिवसापासून पुढे शौलाने दाविदावर डोळा ठेवला.
यस, बघा त्या दिवसापासून शाऊलाने दाविदावर डोळा ठेवला. त्या दिवसापासून शाऊल दाविदाचा हेवा करू लागला. का हेवा करण्याचं कारण काय आहे? वचन स्पष्टपणे आपल्याला हे सांगतं की हेवा करण्याचं कारण काय माहिती का? वचन आठ मध्ये, तेव्हा शाऊलाला फार राग आला आणि ती गोष्ट त्याला वाईट वाटून त्याने म्हटले, त्यांनी दाविदाला दहा हजार दिले व त्यांनी मला हजारच दिले. लक्ष द्या, आज देखील अशा प्रकारे एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीच्या पुढे जातो ना, तर त्या दुसऱ्या व्यक्तीला पहिल्या व्यक्तीचं वाईट वाटतं त्याच्या कामाबद्दल, त्याला जे यश भेटतं ना. उदाहरणार्थ जर ब्रदर सुभाष जर अतिशय चांगलं काम करत आहे आणि तेच काम मी पण करत आहे, पण ते ज्या वेळेला ते काम करून माझ्या पुढे जातात ना, त्यावेळेला त्यांच्या त्या कामाबद्दल मला आनंद वाटला पाहिजे, पण मला आनंद वाटत नाही. आणि मग लोकांमध्ये चर्चा होते की ब्रदर सुभाष खूप चांगलं काम करतात, हे प्रल्हाद पास्टर चांगलं काम करत नाही, त्यांच्याकडे जाऊ नका. आणि मग लोक हे ब्रदर सुभाष यांना काय करतात माहिती का, श्रेय द्यायला सुरुवात करतात. आणि ती गोष्ट मी स्वीकारण्याऐवजी मी ब्रदर सुभाष यांचा हेवा करू लागतो. आणि हा हेवा माझ्या जीवनातली जी काही शांती आहे ना, ती काय करतो माहिती का, तो हिरावून नेतो. माझ्या जीवनातला आनंद हिरावून नेतो. माझ्या जीवनामध्ये मला माझ्या स्वतःप्रती जे आहे ना नकारात्मक जे आहे ते करत असतो. माझ्या जीवनामध्ये हा हेवा जो आहे ना ब्रदर सुभाष यांच्या बरोबर नातं तोडण्याकरता मला उकसवत असतो, वाद घालण्याकरता उकसवत असतो. त्यांना मी कमी दाखवावं या अनुषंगातून हेवा मला उकसवत असतो आणि हेवा त्याचं काम परफेक्टली करतो. आणि म्हणून हेवा करणं हे चांगलं नाहीये. हेवा करणं जे आहे ना हे मुळात चांगलं नाहीये. हे आपल्याला समजणं फार गरजेचं आहे. जर हे आपल्याला समजलं तर आपण हेव्यापासून फार स्वतःला दूर ठेवू. आज हेव्याने जास्तीत जास्त नातेसंबंधामध्ये वाईटपणा निर्माण केलेला आहे. आज हेव्याने जास्तीत जास्त नातेसंबंध तोडलेले आहे. आज हेव्याने जास्तीत जास्त जे आहे ना जीवनातली शांती हिरावून नेलेली आहे. आज हेव्याने जास्तीत जास्त लोकांचं अंतःकरण कडूपणाने भरलेलं आहे. आज हेव्याने जास्तीत जास्त लोकांना जे आहे ना कॉम्पिटिशनमध्ये टाकलेलं आहे, प्रॉब्लेममध्ये, समस्यामध्ये टाकलेलं आहे. आणि म्हणून हेवा एकटं काम करत नाही, हेव्याबरोबर अनेक गोष्टी काम करतात. आणि म्हणून आपण अशा प्रकारचा हेवा आपल्या जीवनामध्ये मुळीच नसावा म्हणून आपण ह्या दिवसांमध्ये स्वतःला सक्षम करणं फार गरजेचं आहे ह्या भागामध्ये. हे बाप या वचनाच्या द्वारे सर्वांना.